नमस्कार. खरं तर मी गप्पा मारणार आलो, कारण आता माझ्या अगोदरचे सगळे वक्ते हे प्राध्यापक होते आणि मी गेले अनेक वर्ष काम करत आलो प्रॅक्टिकली, या सगळ्यांनी पण केलेलं आहे आणि हेच खरं तर आमचे आदर्श आहेत. लवटे सर असतील, त्यांचा सामाजिक दृष्टिकोन, त्यांचं सामाजिक क्षेत्रातलं काम असेल किंवा पारिजात सरांचं, त्यांनी जेव्हा काम बंद केलं तेव्हा आम्ही सुरू केलं. पारिजात सर खूप सिनियर आहेत तसे मीडियामध्ये. आलोक आणि मी आम्ही मित्र पण आणि समान याच्यामधले. ज्या विषयावर आपण आज कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, खरं तर खरं तर ही भूमी पवित्र आहे, ही वास्तू पवित्र आहे, कारण कंटेंट इथंच आहे. कारण मी असं कधी सबला अबला महिला वगैरे असं माझ्या याच्यामध्ये कधी नसतं, कारण मी स्त्रीला तोच माझ्या दृष्टीने सगळ्यात जिजाऊच आहे आणि ती कर्तृत्ववान आहे, ती अबला कधीच नव्हती, कधी असणार नाही. तरी पण स्वयंसिद्धामध्ये ज्या पद्धतीचं काम चालतं किंवा सर्व प्रकारच्या भावना, म्हणजे तिथं दुःख आहे, त्या दुःखावरची फुंकर आहे, तिथं विकास आहे, तिथं प्रगती आहे, तिथं नवा विचार आहे आणि हे सगळं म्हणजेच कंटेंट आहे. आणि त्यामुळं हा कंटेंट जिथं निर्माण होतोय नव्या युगातला, ज्या ताईंनी त्याला प्रेरणा दिली, त्यांनी वाढवलं आणि ज्या बाकीच्या रणरागिणी ज्यांनी त्यांना साथ दिली, या सर्वांना अभिनंदन करून आणि ताईंना अभिवादन करून खरं तर मी गप्पा मारायला सुरुवात करतो. खरं तर प्रसारमाध्यमात मी गेली पंचवीस वर्षाहून जास्त काळ झाला. कंटेंटचा बदल म्हणजे मी मगाशी जेव्हा अर्ज बघितले ना सगळ्यांचे किंवा वाचले, तर त्याच्यामध्ये मला एक छान वाटलं की या ठिकाणी चाळीसच्या वरचे जास्त म्हणजे वयोगटाचे जास्त आहेत आणि सरासरी वय जर आपण काढलं तर चाळीस पंचेचाळीस आहे. तर आपण सगळे तसे नशीबवान आहोत याच्यासाठी की कधी संधी मिळाली नाही. यातल्या बऱ्याच जणांनी अरुण दातेंचं गाणं, त्यांची मैफिल, भीमसेन जोशी, पुलंची नाटकं, तो एक रिनोसन्सचा काळ होता. मला मी बऱ्याचदा बोलून दाखवतो, मी आता बऱ्याच चॅनलमध्ये काम केलं, एंटरटेनमेंट असेल, सोशल असेल सगळीकडं, किंवा प्रोडक्शनमध्ये नाटक, सिनेमा भरपूर झालं, टी व्ही प्रोडक्शन. वाईट एका गोष्टीचं वाटतं की जर आणखी थोडी वर्ष अगोदर जन्माला आलो असतो ना, तर कदाचित अजून चांगला कंटेंट जगायला, अनुभवायला मिळाला असता. विजयाबाईंची नाटकं बघितली असती, मग तो जो एक वेगळा सामाजिक प्रगतीचा एक काळ होता सत्तर आणि ऐंशीचं दशक, तिथं जगता आला असता आणि ते या डोळ्याने पाहता आलं असतं, त्याच्यामध्ये सहभागी होता आला असता. पण आमचा काळ थोडा वेगळा, म्हणजे स्थित्यंतर आम्ही बघितली, सगळे बदल बघितले. बदलता कंटेंट हा समाजाचा आत्मा असतो आणि समाजच कंटेंट घडवतो. हे सगळी मंडळी नेहमी म्हणतात किंवा एक सातत्याने एक टीका केली जाते की माध्यमांच्यामुळं समाज बिघडला. टी व्ही सिरियलमुळं म्हणजे बायका बिघडल्या, वेगळ्या मोबाईलवरच्या कंटेंटमुळं मुलं बिघडली. तर खरं तर हे चुकीचं आहे. मी सातत्याने नेहमी म्हणतो की हे चुकीचं आहे, कारण माध्यम हे समाजाचं प्रतिबिंब असतात. सत्तरच्या दशकामधले सिनेमे जर आपण बघितले तर मुंबईवर स्मगलिंग चालायचं आणि मग सिनेमामध्ये दिवारसारखा सिनेमा असेल किंवा स्मगलिंग आणि या सगळ्या गोष्टी अशा होत्या. ऐंशीच्या दशकामध्ये प्रेमकथा आल्या, समाज थोडासा बदलला होता आणि जे समाजात असतं ते प्रतिबिंबित होतं. हा, मार्केटिंगसाठी त्याच्यामध्ये थोडा मसाला टाकला जातो हे खरं आहे, पण माध्यम हे समाजाचं प्रतिबिंब आहे. त्याच्यामुळे जर चांगले विचार, चांगल्या घटना, चांगल्या गोष्टी जर समाजामध्ये घडत गेल्या तरच चांगला कंटेंट निर्माण होऊ शकतो. आणि हा कंटेंट कंटेंट जेव्हा आपण म्हणतो ना, तर ह्या भावना आहेत, हे जगणं आहे. माझा अनुभव नाटकांचा आहे, सिनेमाचा आहे, लिखाणाचा आहे. मी तो काळ आणि हे सगळं बघितलं. मी आम्ही टी व्ही चॅनलमध्ये काम करत असताना इतकी जीवघेणी स्पर्धा त्या कंटेंट संदर्भात, इतकी ही रेटिंगची जीवघेणी स्पर्धा म्हणजे कंटेंटची स्पर्धा. आणि मग असा कंटेंट निर्माण कसा करायचा, या क्षेत्रामध्ये यायचं कसं, या क्षेत्रामध्ये कोणत्या संधी आहेत. मला वाटतं आपण सगळे, मी जसं वयाचा उल्लेख केला ना की ज्या लवटे सर म्हणले की उर्मी लागते सगळ्यात पहिल्यांदा, तर ज्या उर्मीने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत ना, त्यामुळे मला खात्री आहे की आपण सगळे थोडंसं तंत्र अवगत केलं तर निश्चितपणे खूप चांगलं लिहायला लागेल. तुम्ही रायटर व्हाल की ऑथर व्हाल हे महत्वाचं नाही आहे. लिहितं राहणं, शब्दात व्यक्त करणं. आता ही पंचलाईन करताना पण मनातलं सांगायला जमतंय ना, मग ते शब्दात मांडायला पण शिका. हे म्हणताना सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय होता की मला वाटतं बऱ्याच जणांनी कथाकथन ऐकलं असेल, मिरासदारांचं असेल, बापू मिरासदारांच्या कथाकथनामध्ये एक ते सुरुवातीला सांगायचे की तुम्ही एवढ्या उत्सुकतेने या ठिकाणी जमलेले आहात, तर माणूस जेव्हा बोलायला शिकला, गुहेमध्ये राहायचा आणि तर जेव्हा भाषा निर्माण झाली असेल तर त्यांना पहिला शब्द काय म्हटलं असेल, तर मला एखादी गोष्ट सांगता का हो? तर तो कंटाळा असेल आणि मग त्याला काहीतरी ऐकायचं. मग त्याला आता काय झालंय की ऐकण्यापेक्षा बोलण्याची स्पर्धा लागली. पण जेव्हा तो बोलायला शिकला तेव्हा त्याला ऐकण्याविषयी पण खूप उत्सुकता असायची. आणि त्याच्यामुळे जर आपण आता इथं जवळजवळ महिलाच आहेत, म्हणजे मी असं निगेटिव्हली नाही बोलत, पण महिला खूप बोलतात, लिहिण्यासाठी शब्दसंग्रह खूप लागतो, पण सहज जरी मी घरात बायकोची जरा कळ काढली तर ती तासभर बोलते. एवढे शब्द तिच्याकडे येतात कुठून मला कळत नाही. मराठी भाषेत मग मी बऱ्याचदा शब्द लिहून घ्यावं की काय वाटतं, कारण हा शब्द मला नवीन आहे.
तर इतकं जे होतं ना, म्हणजे ज्या काही बेसिक गोष्टी आपल्याकडे लागतात लिखाणासाठी असेल, कंटेंटसाठी असेल, त्या सगळ्या आपल्यामध्ये आहेत. या सगळ्याची जाणीव, ती लिहिण्याचं तंत्र, त्याची प्रक्रिया काय आहे, याच्यावर आपण टप्प्याटप्प्याने बोलू. पण या अनुषंगानं तुम्ही मला प्रश्न विचारले तर ते जास्त चांगलं वाटेल असं मला वाटतं. आता या सगळ्यामध्ये काय आहे की या सगळ्या मंडळींनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की मूलभूत गोष्टी काय आहेत. आपण आधी मूलभूत गोष्टींच्याकडे जाऊया की सगळ्यात पहिल्यांदा शब्दसंग्रह भरपूर पाहिजे आपल्याकडे, त्याच्यासाठी वाचन पाहिजे. वाचन करायचं असेल तर मी असं म्हणणार नाही की पहिल्या दिवशी जे हातामध्ये घ्या किंवा जे कृष्णमूर्ती वाचा. मला जे कोणी विचारतात माझ्यासाठी तर असं वाटतं की पु ल किंवा वपू किंवा शंकर पाटील ही मंडळी अँटॅसिड आहे. मग तुम्ही किती तणावामध्ये असा, तुम्ही बाकी काही गोष्टी असल्या तर ते जर वाचलं ना तर तुम्हाला छान वाटतं आणि वाचनाची गोडी लागते. मी माझ्या मुलांना किंवा जे माझ्याकडे कुणी विचारतात की काय वाचू, हलकं फुलकं वाचा, कारण आता चंपक चांदोबा काही मिळत नाही. आमच्या काळामध्ये ते होतं आणि ते एक वाचन संस्कृती होती. माझ्या घरामध्ये तर आम्ही भावंड एक एक पान वाचायचो असं गोल बसून, कारभार असेल किंवा बऱ्याचशा अशी पुस्तकं आम्ही अशी एक एक पान वाचलेलं आणि त्याच्यामुळं वाचनाची गोडी लागली. काही काही लोक गमतीने म्हणतात की आम्ही म्हणजे भजीचा कागद पण वाचायचो असं, पण ते आहे, ते वाचनाची आवड होती. तर शब्दसंग्रह वाढवायचा असेल तर ह्या गोष्टी ह्या अतिशय महत्वाच्या आहेत की एक वाचन, दुसरं समजा वाचनाला वेळ मिळत नाही, असं कधी होत नाही, आवड आहे तिथं सवड मिळते, पण हा शब्दसंग्रह वाढवण्यासाठी आपल्या जी मातृभाषा आहे त्याचा अभ्यास होणं, कारण माणूस मातृभाषेतून विचार करतो. आपण जेव्हा जुने सिनेमे आधी म्हणजे दूरदर्शनला लागायचे, आता ते फारसे लागत नाही, चंद्रकांत, सूर्यकांत, म्हणजे स्पेशली भालजी, अनंत माने, दिनकर पाटील यांनी दिग्दर्शित केलेल्या सिनेमामध्ये इथल्या मराठी भाषेवर खूप चांगलं काम केलेलं असायचं. आजही आपण जर ते सिनेमे बघितले तर तुमच्या लक्षात येईल की इथली जी बेसिक भाषा आहे, जी घाटी भाषा म्हणतो किंवा मराठी, प्रमाण भाषा अशी कुठली नसते. कारण आपण म्हणतो महिलाला आमची भाषा बदल, तर त्याला प्रमाण भाषा कुठली म्हणू शकतो? प्रमाण म्हणजे जे बाबा सगळ्यांना कळते एवढंच. पण आता जसं मगाशी लवटे सर म्हटले की तीन तीन भाषेने एक वाक्य पूर्ण होतं, इंग्लिश सारखी भाषा म्हणजे भरत दाभोळकरांनी मराठी नाटकं इंग्रजीमध्ये रूपांतर करून त्याच्यामध्ये हिंदी इंग्लिश मिक्स करून ती नाटकं व्यावसायिकदृष्ट्या त्यांनी तुफान यश मिळवलं. म्हणजे विचार कळला, संवाद घडला की ती भाषा आपोआप त्याला भाषेची मान्यता मिळते. पण तरीही शब्दसंग्रह वाढवण्यासाठी या प्रकारचे सिनेमे कवितांच्या मधून तुम्हाला आवड असेल नसेल, आता कुठलीही कविता असेल, म्हणजे आम्ही कॉलेजला असताना प्रेम कविता आणि त्यातलं नंतर नंतर खूपच गोडी लागली, मग निसर्ग कविता, बरेचसे म्हणजे असे असंही नाही की आशयघन कविता किंवा आवडीच्या कविता, त्याच्यामध्ये आता मगाशी जसं कवितेचं उदाहरण दिलं होतं तर श्रीधर तिळवेंच्या कविता ह्या खूप अबसर्ड असतात, कारण असं म्हणतात की दुःख जास्त, कारण गझल वगैरे आवडतात लोकांना, विरह कविता आवडतात, त्याच्यामध्ये खूप आशयघन शब्द असतात. म्हणजे रेगेंच्या असतील, तांबेंच्या असतील, मर्ढेकरांच्या असतील किंवा अलीकडच्या काय नलेश पाटील वगैरे, नादो महालर, या सगळ्यांच्या वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतातली जी भाषा आहे, म्हणजे माणदेशी असेल, खानदेशी असेल, विदर्भातली असेल, मराठवाड्यातली असेल, कोल्हापूरची असेल, संगमेश्वरी असेल, कोकणी असेल, या सगळ्या भाषातल्या कविता आणि लेखन हे देखील आपल्याला शब्दांनी समृद्ध करतं. कारण तुम्ही जेव्हा बोलता, हो का, बोलत असताना जेव्हा जेव्हा शब्द सुचत नाहीत ना, त्यावेळेला समजायचं की या माणसाचं जगणं ना थोडंसं हे आहे. कारण आपण लोकांशी बोलत असताना, संवाद साधत असताना ज्या ज्या वेळेला आपल्याला लोकांच्या भावना कळतात, त्यांचं शब्दाने शब्द भावनेसह आपण स्वीकारायला शिकतो, त्यांच्या भावनांशी समरस व्हायला लागतो, तेव्हाच आपण संवेदनशील बनतो. आणि संवेदनशीलता हा कंटेंट लेखनाचा आत्मा. पण हे बघण्याची दृष्टी जोपर्यंत निर्माण होत नाही, ते दुःख समजून घेण्याची, आणि दुःख ही खरी सुरुवात असते. कारण गौतम बुद्धाने सांगितलं की ह्या जग हे जग आहे ना, हे सगळं दुःखाने व्यापलेलं आहे आणि दुःख ही मनाची अवस्था आणि मन आणि दुःख हे कंटेंट लेखनासाठी प्रेरणा आहे. आणि त्याच्यामुळे जगाकडे बघण्याचा आपला जो दृष्टिकोन आहे, जी नजर आहे, नजर जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्याकडे सगळं असतं, काय नाहीये आपल्याकडे. मी जसे म्हटले की शब्दसंग्रह रोजच्या रोजच्या जीवनामध्ये अशा अनेक प्रसंगांना, अशा अनेक गोष्टींना आपण सामोरं जात असतो, जगत असतो, की लिहिण्यासाठी, सांगण्यासाठी काही नाही आपल्याकडं असं नाही. एक छोटीशी गोष्ट, मला माझ्या सासूनं त्रास दिला की इतक्या छान पद्धतीनं वर्षानुवर्ष आपण रंगवून सांगतो. माझ्या ननंदेनं मला साडी चांगली घेतली नाही किंवा माझ्या मित्र माझ्याशी असा वागला, एखादी घटना, तर हे सांगणं आहे ना, हे शब्दात जेव्हा मांडायला शिकतो ना तेव्हा मग ती सुरुवात होते. गरजेचं नाही तुम्ही तुलना करू नका, आपण अतिसामान्य माणसं आहोत. आपल्या लेखनाची तुलना एखाद्या प्रतिष्ठित लेखकाशी व्हावी काही गरज नाही आहे. हा छान लिहितो, त्याच्याकडे शब्द चांगले आहेत, त्याची काही गरज नाही. कुठल्या तरी एका गोष्टीची सुरुवात करावी लागते. मी तुम्हाला सांगतो, अशा प्रकारची शंभर म्हणजे वर्कशॉपमध्ये तुम्ही नाही शिकणार ही गोष्ट, कारण लिहिणं नाही ही आतली प्रेरणा. मी सगळ्यांना सांगतो की ज्ञान आणि माहितीमध्ये फरक आहे. आपण माहितीच्या जगात वावरतो जी बाहेरून येते आणि ज्ञान आतून येते. म्हणजे जसं लागलं की मी लिहितो, हे जे आहे ना, हे लागणं खूप महत्वाचं आहे आणि हे लागण्यासाठी जगावं लागतं. आणि आपण आपण अनेकदा जगणं सोडून दिलं. कित्येक लोकांनी, मी जगतो कारण मला जेव्हा वाटतं तेव्हा मी सगळं क्विट करतो, माझं किती व्याप असू दे आणि काय, मग निसर्गात जा, सिनेमा बघा, वाचन करा, फिरायला जा, एखाद्या मित्राची भेट घ्या, हे सगळं आपण आता विसरत चाललोय. आणि हे जेव्हा जगायला लागू ना, पूर्वीच्या काळी स्पर्धा नव्हती हे ठीक आहे, आणि म्हणून चांगले लेखक निर्माण झाले हे ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण ते जगत होते म्हणून तो लिहितो. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही दुसऱ्यासाठी लिहूच नका. जेव्हा एखादा गायक स्वतःसाठी गातो ना तेव्हा ते गाणं खूप छान होतं. माझ्या नशिबानं मी इतक्या म्हणजे देशातल्या जिथं लोक म्हणतात की या माणसाची भेट व्हावी, याची स्वाक्षरी मिळावी, अशा लोकांसोबत नशिबाने मला वावरायला मिळालं, त्यांच्यासोबत काम करायला मिळालं, त्यांच्यासोबत जगता आलं. तर ही खूप मोठी गोष्ट, त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकलो. तर जे मोठे गायक होते ते स्वतःसाठी गातात ना तेव्हा जो सूर लागतो ना तो सरस्वतीचा असतो. जुन्या लेखकांनी स्वतःसाठी लिहिलं, आनंदासाठी लिहिलं आणि म्हणून ते साहित्य अजरामर झालं. पुलंनी याच्यासाठी नाही दिलं की आता मी तुम्हाला हसवतो बरं का, असं म्हणून नाही हसवताय, किंवा आता तुम्हाला आनंद देतो म्हणून नाही आनंद देत आहे. ते असं नैसर्गिक व्हायला पाहिजे आणि हे नैसर्गिक होण्यासाठी ती दृष्टी निर्माण झाली पाहिजे. मी तुम्हाला काही एक छोटे छोटे प्रसंग असतात, मी असं हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की आपल्या सभोवताली घडणाऱ्या प्रत्येक घटनेकडे जेव्हा आपण डोळसपणे बघायला लागतो, ते आतमध्ये उतरवायला लागतो, तेव्हा शब्द आपसूक फुटायला लागतो. त्याच्यासाठी वेगळी काही प्रक्रिया करण्याची अजिबात गरज नाही. आता लग्न झालेले किती जण आहेत? फक्त हात वर, सगळेजण ऑलमोस्ट. तर हे जे आहे ना, हे मी बघा दोन प्रसंग होते. एक प्रसंग असा होता की माझे एक फॅमिली फ्रेंड आहे, वयाने खूप मोठे आहे आणि वयाने मोठ्या असणाऱ्या बऱ्याचशा लोकांशी माझी खूप छान मैत्री. तर ते आणि मी गप्पा मारत घरी गेलो त्यांच्या. ते म्हणले नाही नाही आज प्रताप तू घरी चला, नाही आपण चहा घ्यायचा. मी घरी गेल्यानंतर ते म्हणले अरे प्रताप आलाय चहा घे. म्हणलं का? त्या म्हणल्या ना खायला करतो काय? अहो म्हणलं नको काकी. तर त्यांनी ते सुरुवात केली, मग आम्ही गप्पा मारत बसलो. त्याच्यामध्ये गप्पांच्या मध्ये साडेआठ नऊ वाजले, म्हणजे आम्ही सहा वाजता घरी गेलो. तर त्या दरम्यान त्या दोन वेळा बोलल्या की काय हो मला माहित नाही, मला विचारलं तुम्ही अत्तर वगैरे लावलास का? म्हटलं नाही. नाही रे मला मोगऱ्याचा वास येतो. मग ते पण म्हटलं काय, त्यांच्या पण बोलण्याच्या रोगात काही लक्षात नाही आलं. ते मला सोडायला बाहेर आले गेटपर्यंत आणि अरे म्हटले काय वेडा माणूस आहे मी, मी दुपारी ह्याच्यासाठी वेणी घेऊन ठेवली होती, ती गाडी तशीच आहे आणि ती मोगऱ्याचीच आहे, तुला कसं कळलं असेल? ते त्यांचं बाउंडिंग होतं. त्याच्यानंतर आता तेव्हा माझं लग्न नव्हतं झालं. लग्न झाल्यानंतर मध्ये असं बऱ्याचदा होतं की घरात तुला जे हवं असतं ते न सांगता मी कधी कधी घेऊन जातो. ऑलवेज असं नाही, पण होतं कधी. आणि मग असंच ती खुश होऊन खुश होती, म्हणजे मला काम करत बसायचं होतं आणि म्हणजे मला कौतुक वाटतं, म्हणजे कधी कधी तुम्ही न सांगता काही गोष्टी आणता.
तर त्याच्या त्यानंतर मला त्या काकांच्या घरचा प्रसंग आठव आठवला, तो दहा बारा वर्षापूर्वी घडला होता. आणि हे छोटं की जे मी सिनेमॅटिक अँगलमध्ये जेव्हा मी स्क्रिप्ट लिहितो सिनेमाच्या, किंवा कारण लिखाणामध्ये ना, आता हा ओघाने विषय आलाय म्हणून सांगतो की हे फक्त तंत्र म्हणून समजून घ्या. आपण जेव्हा पेपर वाचतो ना तर ती भाषा वेगळी असते, कारण तिथे कुणीतरी वाचक असतो. आपण जेव्हा टीव्हीवर किंवा रेडिओवर, टीव्हीवरचं वेगळं, रेडिओवर जेव्हा आपण एखादी म्हणजे नवनाट्य असेल किंवा एखादी बातमी, तर ते सांगणे तिथं श्रोता असतो, ऐकणं असतो, तिथे शब्द बदलतात, पेपरमधले शब्द बदलतात. टीव्हीवर जेव्हा येतो दृकश्राव्य माध्यम होतं तेव्हा फोटोही असतो, चित्रही असतो. म्हणजे बोलायचं असतं ते सांगायचं नाही, म्हणजे दाखवायचं असतं ते बोलायचं नाही, आणि जे बोलायचं असतं ते दाखवायचं नाही. म्हणजे शब्द व्हिडिओमधून राहतात ते बोलावे लागतात, मग तिथलं हे बदलतं. म्हणजे माध्यम बदललं ना की सगळे बदलतं. आता आपण म्हणतो सोशल मीडियावर आलो, मग छोटा कंटेंट, कारण लोकांना वेळ नाही आहे, अंगठा असतोच बरं हे करायला, त्यामुळे छान वाटलं तर मग पहिल्या दोन याच्यामध्ये. पण हे सगळे मिथ आहेत. जसं मगाशी सरांनी सांगितलं की मला कधीही असं वाटत नाही, मी माझ्या टीमला सांगतो की भरभरून लिहा, असं लिहा की जे लोकांना आवडेल. बऱ्याचदा असं असतं ना की एखादी छान कादंबरी, मला खूप वर्षापूर्वी दुर्याधनी सिनेमाच्या अगोदर मी दुर्याधनी खूप आधी वाचली होती शिरवळकरांची, त्याचं पहिलं पान वाचल्यानंतर ती ठेवावी नाही वाटत, म्हटलं संपून टाकावी कादंबरी. तर ही जी पकड आहे ना, ही पकड अनुभवातून आणि त्या दृष्टिकोनातून. कंटेंट दुसरं काही नाही, आपलं जगणं आहे आणि जगणं मांडणं आहे. जर तुम्हाला ते सांगता येतं तर ते मांडता यायला पाहिजे. त्यामुळं प्रत्येक जे माध्यम बदलतं तेव्हा त्याची भाषा बदलते. हा तांत्रिक भाग हा फक्त डोक्यात ठेवा, तो आता लगेच अंमलात आणायची गरज नाही, कारण बरीच वर्ष जातात. एखादा माणूस प्रिंटमधून इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये आला तर त्याला तिथं सावरायला किंवा तिथं तयार व्हायला दोन दोन तीन तीन वर्ष निघून जातात, कारण ती भाषा आणि ते तंत्र पकड पकडणं एवढं सोपं नसतं. काहीच ठराविक माणसं आहेत की कसं लिहायचं. आता मधल्या काळामध्ये डिमॉनिटायझेशन झालं ना, तेव्हा मला बरेच मित्र फोन करायचे की आम्हाला एक आर्टिकल हवं, कसलं हवं, नाही डी म्हणजे नोटाबंदी, मग काय करायचं, मोदींना जोडायचं की मोदींच्या बाजूने लिहायचं, नाही नाही या वेळेला सकारात्मक, पण तुमचा तेवढा अभ्यास पण पाहिजे. तर मी वेगवेगळ्या विषयावर आता खूप दिवसानंतर मी कला किंवा लिखाणावर, नाहीतर मग कृषी, सहकार, टीव्हीवर पण कधी बोललो तर हेच विषय असतात, इकॉनॉमिक्स आणि पर्यटन वगैरे. त्यामुळं किंवा याच्या पुढं म्हणून म्हटलं की नुसती अशी शिबिरं करून हे होणार नाही, तर ती गुरुमीला तुम्हाला आखून घ्यावी लागेल. कारण लिहिणं हे माध्यम आहे. बऱ्याच गोष्टी असतात, कुणी चित्रातून मांडतो, कुणी मूर्ती घडवतो, कुणी फक्त सांगतो, बोलतो, कुणी कुणी भाषण करणं हे पण अभिव्यक्तीची माध्यम आहे. आणि ही व्यक्त होण्यासाठी जे काही साधनं लागतात, टूल्स लागतात, त्याच्यामध्ये हे शब्द आणि हे सगळं आहे. पण जगणं हेच त्या सगळ्याशी निगडीत. जोपर्यंत आपण त्याच्याशी समरस होत नाही तोपर्यंत लिहिणं खूप कठीण आहे.
आम्ही आता गेल्या पंचवीस वर्षामध्ये माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या की आम्ही बातम्या सांगतो आता माध्यमांच्या मध्ये किंवा एंटरटेनमेंटचा कंटेंट असेल हा फक्त करमणुकीपुरता असतो किंवा बातम्या अलीकडे करमणूक वाटायला, कोण कुणाला काय म्हणाला याला काय फरक पडतो, हा नेता त्या नेत्याला हे म्हणाला. तर आता आम्ही सर आम्ही सगळे आता काय करायला लागलो की मिडिया विथ मिशन म्हणून असा कंटेंट, अशा गोष्टी की ज्याच्यामुळे लोकांना फायदा होतो, जी प्रत्येक अशी गोष्ट म्हणजे तुम्ही आता प्रसारमाध्यम डॉट कॉम ला जर जाऊन तुम्ही कंटेंट बघितला ना, आम्ही युद्धाच्या बातम्या पण पॉझिटिव्ह केल्या, म्हणजे जी माहिती आपल्याला उपयोगाची आहे, जे करणार आहे ते आपलं भारतीय सैन्य करणारच आहे, त्याच्यावर आपण मांडण्यात किंवा लिहिण्यात येत नाही, पण त्याचा इम्पॅक्ट इकॉनॉमिकल असेल किंवा आपण कसं वागायला पाहिजे युद्ध काळामध्ये सामान्य नागरिक म्हणून, अशा बातम्या केल्या. त्याच्यामुळं जेव्हा पुन्हा मी सांगतो की जगण्याशी निगडीत येतं ना ते लोकांना भावतं. आज अशा काही गोष्टी भावतात आणि याच्यासाठी असं नाही की ते खूप छान शब्दामध्ये आलं पाहिजे, ते प्रत्येकाचं तंत्र रत्नाकर मतकरी म्हणजे बाबुराव दारुगकर वगैरे यांच्या मतकरींच्या भयकथा याच्यावर सिरियल्स आणि हे सगळं त्यांचं शेवटचं एक धक्कातंत्र असायचं. तर ही जी काही स्वतःची स्पेशालिटी आहे ना, ही यायला थोडा वेळ लागतो. तुम्ही सुरुवात करा. मला वाटतं आपण जर सुरुवात केली आणि त्याच्यासाठी सर आपण आता शब्द लिहिला की तुम्ही लिहिते व ते प्रसारित करायला, प्रकाशित करायला आम्ही आहोत प्रसार. आणि आपण काय आहे की आपली ही पिढी आहे की हा बदल म्हणजे आपण दूरदर्शन बघितले, दूरदर्शनच्या सिरियल बघितले, मग झी आलेले बघितले आणि मग आता हा माध्यमांचा भडीमार बघितलाय, समाज माध्यम बघितले. त्यामुळे ही ही स्थित्यंतर व्यक्त होण्याची आपण बघितलेली आहे, त्याच्यामुळे आपण त्याला न्याय देऊ शकतो. आता याच्यामध्ये ना मला कौतुक वाटतं या मुलांना तुम्ही आलाय या ठिकाणी की तुम्हाला लिहा लिहावंसं वाटतं, तर खूप कमी लोकांना वाटतं, कारण इकडं कॉपी पेस्ट असतं सर. म्हणजे अगदी एखाद्या आमच्याकडे बातम्या येतात किंवा अलीकडं मी ज्यांचा पी आर बघतो किंवा मी ज्या कंपन्यांची कामं करतो त्यांच्या बातम्या पाठवल्या की मला पलीकडून म्हणतो सर ते युनिकोड मध्ये पाठवा की, अरे माझा लिहिताना काना मात्रा चुकला तर तो तसाच छापतो, मग तो वाचत पण नाही की काय पाठवलंय मी, ते ती न्यूज ब्रँडिंगची आहे, पी आरची आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्याच्यामध्ये काही संपादकीय बदल करायला पाहिजे हे पण बघत नाहीत माणसं. इतका आळशीपणा आलेला. जसं आता आलोक सरांनी सांगितलं की फॉर्म भरताना पण तरी सुरुवात आहे. आता माध्यम बदलले, तर मी पण आता आलेले टाईप पण करत नाही, म्हणजे व्हॉइस टायपिंग आलं, म्हणजे आधी बातम्या लिहून त्या तेव्हा साधनं नव्हते, फॅक्स होता, मेल नंतर आला, आता व्हॉट्सअपवरून सगळं जातं. पण आता आपल्याला साधनं पण उपलब्ध आहेत. म्हणजे लिहायचा कंटाळा असेल तर तुम्हाला जे वाटतं ते व्हॉइस टायपिंग पण करू शकता, तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर टायपिंग करू शकता, कम्प्युटरवर टायपिंग करू शकता. त्यामुळे पूर्वीसारखं तर राहिलं नाही, तुमच्याकडे आता तंत्र विकसित झाले, साधनं आली, त्याच्यामुळं हे लगेच लगेच हे करणं. माझे बरेचसे मित्र किंवा आम्ही माध्यमात काम करणारे बरेचसे माणसं जेव्हा काही चांगलं सुचतं ना तेव्हा लगेच एक आमचा आमचा एक ग्रुप, म्हणजे मी माझे दोन नंबर, त्या दोन्हीचा व्हिडिओ ग्रुप करायचा आणि त्याच्यावर ते सगळं जे सुचतं किंवा चांगलं मिळतं ते त्याच्यावर टाकत राहायचं आणि त्याचा नंतर योग्य वेळी त्याचा वापर करायचा. तर हे करायला सुरुवात करायला पाहिजे, कारण आपल्यातल्या कोणी उद्योजिका आहेत, कोणी गृहिणी आहेत, कोणी म्हणजे प्रोफेशनली काम करणारे पण आहेत. तर या सगळ्यांना जर हे करायचं असेल तर ही तंत्र हे तंत्र आहे, पण शेवटी जेव्हा शब्द येतात, भावना येते, तेव्हाच तो कंटेंट डेव्हलप होतो. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा मी सांगेन की ह्या गोष्टी ह्या अतिशय महत्वाच्या आहेत. तर अगदी सुरुवात करायची असेल ना तर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यापासून करा. तो एक नवा ट्रेंड आहे की त्या ज्याचा वाढदिवस आहे त्याच्या व्यक्तिमत्वातले काही पैलू शोधायचे, त्याच्यावर चार ओळी लिहायच्या आणि मग त्याला शुभेच्छा द्यायच्या. इथून सुरुवात होते. लेखन ही काही खूप मोठी गोष्ट आहे असं नाहीये, त्याची आवड निर्माण व्हायला पाहिजे आणि इच्छा पाहिजे.